तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही.
नमस्कार. भाजप आमदार nitesh rane अनेकदा आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चांगले चर्चेत असतात. सांगलीतील पलूस येथे आयोजित शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश मोर्चावेळी बोलताना nitesh rane यांनी भर सभेतून थेट पोलिसांनाच दम भरला होता. मस्ती कराल तर बायकोला फोनही लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, असा इशारा त्यांनी पोलिसांना दिला होता.
कारण हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे devendra fadnavis साहेब आहेत. तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही. अशा पद्धतीचे अश्रू परत माझ्या इकडच्या कुठल्याही हिंदूच्या मुलीच्या वडिलांच्या डोळ्यातून आले तर त्याच्यापेक्षा एक दुप्पट अश्रू तुमच्याकडून डोळ्यातून काढण्याची गॅरंटी मी इथे तुम्हाला देऊन जातो.
त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. राज्यातील अनेक पोलीस मित्र संघटनांनी राणेंच्या या विधानावरून संताप व्यक्त केला होता. त्यातच आता राष्ट्रवादी sharad pawar गटाचे पुण्याचे शहराध्यक्ष prashant jagtap यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत nitesh rane यांना सुनावलंय. मुसळधार पावसात कर्तव्य बजावणाऱ्या या पोलीस भगिनीस सलाम. कोणीतरी हा व्हिडिओ नितेश राणेला दाखवा. महाराष्ट्रातील पोलीस निष्ठेनं कर्तव्य बजावतात आणि कष्टाची भाकरी खातात. तुझ्यासारखे सागर बंगल्यातल्या हाडकांवर जगत नाही. पुन्हा पोलिसांबद्दल पातळी सोडून बोलताना विचार कर, अशा शब्दात त्यांनी nitesh rane यांना खडसावलंय.